तुमच्या ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये किंवा इतर कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होत आहे का? तुम्ही काहीच बोलला नाहीत, तुम्हाला जॉब जाण्याची भीती आहे का? किंवा इतर कुठला त्रास होण्याची भीती आहे का? Silence is not safety. हेच समजून घेण्यासाठी आज आपण एक कायदा समजून घेणार आहोत. Welcome to my YouTube channel Law with Mandakini. मी आहे ॲडव्होकेट Mandakini Patil आणि आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा कायदा समजून घेणार आहोत, The Sexual Harassment of Women at Workplace 2013. याला शॉर्टमध्ये POSH Act 2013 म्हटलं जाते. आणि हा कायदा लागू करण्याचा मुख्य उद्देश की महिलांचे कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक छळ यापासून त्यांना संरक्षण मिळणे, सुरक्षित वातावरण मिळणे. आणि हो, हा कायदा फक्त ऑफिसपुरता मर्यादित नाही, तर संस्था असतील, NGO असेल किंवा कॉलेजेस असतील, हॉस्पिटल असतील, स्कूल्स असतील, प्रायव्हेट सेक्टर, गव्हर्मेंट सेक्टर आणि घरातून काम करणाऱ्या महिला असतील यांनासुद्धा लागू होतो. सर्वात आधी आपण सेक्शुअल हॅरॅसमेंट म्हणजे काय हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण की आपली एक कन्सेप्ट आहे की एखाद्या पुरुषाने एखाद्या महिलेला अनवॉन्टेड टच केला म्हणजेच सेक्शुअल हॅरॅसमेंट. होय, ती तर सेक्शुअल हॅरॅसमेंट आहेच, परंतु त्या महिलेवर अश्लील कमेंट करणे, तिला अनवॉन्टेड मेसेज पाठवणे, फोटो पाठवणे, व्हिडिओज पाठवणे, तिला टोमणे मारणे किंवा कामामध्ये त्रास देणे, तिच्याकडे सतत एकटक बघणे, तिला प्रमोशनसाठी किंवा जॉबसाठी किंवा हो कॉलेजमध्ये तुम्हाला मार्क्स वाढवण्यासाठी जर सेक्शुअल फेवर मागणे हे सुद्धा सेक्शुअल हॅरॅसमेंटमध्ये येतं. हे फार समजून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक उदाहरण देते. माझ्या एक क्लायंट होत्या, त्या एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये कामाला होत्या. त्यांनी मला सांगितलं की मॅडम, आपण जनरली ऑफिसला गेल्यावर सकाळी गुड मॉर्निंग वगैरे असं आपण विश करतो. तर त्यांचे बॉस त्यांना बरेचदा असे म्हणायचे की मॅडम, आज फार सुंदर दिसताय, आज काय विशेष? तर जनरली कॉम्प्लिमेंट देणारा आपण thank you म्हणतो आणि आपण ते एवढं माइंड करत नाही, कारण की वर्क प्लेसमध्ये एक हेल्दी वातावरण असणं फार महत्त्वाचं असतं. परंतु त्या बॉसचे रॉंग इंटेन्शन होते. हळूहळू त्यांनी काय केलं की त्या मॅडमला रॉंग मेसेज करायला सुरुवात केली, त्यांना फोटो पाठवायला सुरुवात केली, अश्लील व्हिडिओ पाठवायला सुरुवात केली, कामामध्ये मुद्दाम त्यांच्या चुका काढून त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि त्यांना विनाकारण कॅबिनमध्ये बोलवणे आणि नको त्या विषयावर चर्चा करणे आणि त्यांना अनवॉन्टेड टच करणे. त्यांना ते प्रचंड ताण यायला लागला, मानसिक ताण सुरू झाला आणि त्यांना सहन होत नव्हतं की आता ही गोष्ट आपण घरच्यांना सांगावी की नाही आणि ते समजून घेतील की नाही. आणि दुसरीकडे ऑफिसमध्ये सांगावं मित्रमैत्रिणींना, कलिगला, तर ते आपल्याला चुकीचे समजतील का किंवा आपली बदनामी करतील का, या दुविधा मनस्थितीमध्ये होत्या आणि त्या प्रचंड मानसिक ताणामध्ये होत्या, डिप्रेशनमध्ये गेल्या, टेन्शनमध्ये आल्या. शेवटी एक दिवस त्यांनीच हिंमत करून कंपनीच्या ICIC कमिटीला कंप्लेंट केली आणि त्या कमिटीच्या तपासामध्ये त्या बॉसवरती दोष आढळून आला आणि त्यांना शिक्षा झाली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ICIC committee म्हणजे काय? तर ICIC committee ही म्हणजे ही इंटरनल कंप्लेंट कमिटी आहे आणि या कमिटीमध्ये म्हणजे आपल्या ऑफिसमधील जे ओनर असतात किंवा हेड असतात त्यांना ही कमिटी स्थापन करणं बंधनकारक आहे. या कमिटीमध्ये ऑफिसमधील एक महिला ही अध्यक्ष असते, दोघी एम्प्लॉई महिला ह्या सदस्य असतात आणि इतर बाह्य सदस्य हे NGOचे किंवा वकील असतात. आणि या कमिटीमध्ये जे POSH Act आहे त्याचा अवेअरनेस एम्प्लॉईला देणे बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे त्या POSH ॲक्टची माहितीने त्या प्रिमायसेसमध्ये लावणेसुद्धा बंधनकारक. हे जर केले नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येते. तसेच त्या ICIC कमिटीला तक्रारदाराने 3 महिन्याच्या आतमध्ये तक्रार नोंदवणे बंधनकारक आहे आणि त्यानंतर ICIC कमिटीने 90 दिवसाच्या आत तपास करून आपला रिपोर्ट सादर करणे बंधनकारक आहे. त्यामध्ये जर तक्रारदाराने ज्या व्यक्तीविरुद्ध तक्रार केली तर त्यामध्ये जर तो दोषी आढळला तर त्याला पनिशमेंट मिळते. एकतर पनिशमेंट त्यांना लेखी स्वरूपामध्ये माफी द्यावी लागते किंवा त्यांचं डायरेक्ट सस्पेन्शन होते, टर्मिनेशन होते आणि त्या महिलेला कॉम्पन्सेशनसुद्धा मिळते. म्हणून फार महत्त्वाचं आहे की हॅरेसमेंट म्हणजे हा एक जोक नाही तर गुन्हा आहे. काय होतं की बरेचदा आपण बघतो की महिला ह्या गप्प बसतात, कारण त्यांना असं वाटतं की समाजामध्ये आपण जर समाजामध्ये काही सांगायला गेलो की माझ्या ऑफिसमध्ये असं झालं तर समाज आपल्याला म्हणतील की तीच तशी आहे, त्यामुळे तिच्यासोबत असं होत आहे. परंतु तिची शांतता किंवा ती सायलेन्स आहे म्हणजे ती गिल्टी नाही आहे, तिची ती भीती आहे, तो फिअर आहे तिचा. तर POSH Act हा त्यासाठीच आहे की तुमच्या भीतीवर मात करण्यासाठी हा कायदा बनवलेला आहे. जेव्हा तुम्ही आवाज उठवता हा फक्त स्वतःसाठी नाही तर हजारो इतर अनेक महिलांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत असतात. तुम्हाला हे खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या ऑफिसमध्ये किंवा इतर कुठे जर तुमच्या नजरेमध्ये अशा पद्धतीची कोणाची हॅरॅसमेंट होत असेल तर कृपया मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी आपल्यासोबत आहे. आणि अशाच माहितीसाठी, कायदेशीर माहितीसाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. मी ॲडव्होकेट Mandakini Patil म्हणते की तुमचा आवाज तुमची ताकद आहे, कायदा तुमच्या पाठीशी आहे. फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाकणं फार महत्त्वाचं आहे.
आम्ही तुमच्यासोबत आहोत. जय हिंद.